कदाचित सुनील तटकरेच्या तोंडातली माती काढली गेलेली दिसली नाही मला. आणि म्हणून आज पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचा डीएनए खराब व्हायचं कारण काय झालं, तर पुढील काळामध्ये सुनील तटकरे जिल्हा परिषदला गेले, सुनील तटकरे मंत्री झाले. जी जी सरकारच्या माध्यमातून जेवढी पदं भूषवली गेली त्या त्यावेळेस त्या त्या सिंचन घोटाळ्यापासून पाहिलं तर माझ्या कर्जतच्या कोंढाण्याचा डॅमचा घोटाळा, त्या कोंढाण्याची माती सुद्धा सुनील तटकरे यांनी खाल्ली. आणि हा सुनील तटकरे इथे येऊन सांगतो, मी हात जोडतो, मला कर्जतकरांनो एक वेळ संधी द्या. अरे कर्जत मी नाही, रायगड जिल्ह्यात तुला पंधरा वर्ष अनेक वेगवेगळी खाती तू भूषवली गेली, पालकमंत्री झाला, त्यावेळेस तुला कर्जतचा विकास दिसला नाही. आज तू मी नाट्यगृह बनवणार, मी महिला विचारकीय भवन बनवणार. अरे बापरे, तुला आता हे सगळं दिसायला लागलं का? मुलगी अडीच वर्ष पालकमंत्री होती तर त्याला कोणतंही काम त्या ठिकाणी करता आलं नाही, कारण आमदार महेंद्र थोरवे होता. आणि मग त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला आडवं यायचं. आणि मग आडवं आलं तर मी काय बोलणार, विकासाला मांजर आडवी गेली. मी पालकमंत्री बाबतीत काय चुकीचं बोललोय, विकासाला आडवे गेले म्हणून त्याच्यावरून सुद्धा किती तो तंतन तंतन या ठिकाणी करत होता. आणि ही सगळी परिस्थिती असभ्यपणे बोलण्याचं काम माझ्या कर्जतमध्ये येऊन करता. अरे कर्जत हे महेंद्र थोरवेंचं आहे, कर्जत हे सुरेश लाडांचं आहे. तो लाडांची फसवणूक या ठिकाणी केली. पंधरा वर्ष लाडांना त्या ठिकाणी आमदार.